मित्रांनो, आज आपण ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे पर्यावरण. पर्यावरण म्हणजे हे सर्वांना कळतेच, पण पर्यावरणाचं पालन आपण करतो का? नाही. आज अमरावती, यवतमाळ, अकोला, चंद्रपूर यासारख्या जिल्ह्याचे तापमान वेगाने वाढत आहे. त्यामध्ये चंद्रपूर या जिल्ह्याचे तापमान शेहेचाळीस ते सत्तेचाळीस डिग्रीपर्यंत गेलेले आहे. आपला अमरावती जिल्हा पण त्याच मार्गावर चालत आहे. याचे मुख्य कारण काय आहे हे तुम्हाला माहीत आहे. पहिले आपण पशुपक्षी गमावत बसलो आहे, जसं चिमणी, कावळा हे दूर होत चाललेले आहे. त्यानंतर आता जनावरं, आता मोठे मोठे देशात मोठे मोठे प्रॉब्लेम सुरू आहे, मोठे मोठे जंगल तोड सुरू आहे. कशासाठी? स्मार्ट सिटी बनवायसाठी. स्मार्ट सिटी नसून ही भारताचा किंवा जगाचा अंत इथूनच सुरुवात झालेली आहे. तर आता इथे युवकांनी काय करावे नेमके हाच एक मोठा प्रॉब्लेम आहे. युवकांनी काय करावे? युवकांनी मोर्चे काढले, मोर्चे चांगल्या चांगल्या स्पॉटवर केले त्यांनी त्यांनी त्यांच्यामध्ये जे होते ते सगळं केलं, पण पॉलिटिकमुळे ही गोष्ट समोर गेलीच नाही. कारण यात सगळ्यात मोठा डाव असतो तो पॉलिटिकलचाच. कारण त्यांचीच स्मार्ट सिटी, त्यांचीच प्रॉपर्टी, त्यांचाच बिझनेस, सगळं त्यांचंच. आज आज आपला देश आज आपला देश मुख्य म्हटलं, महत्त्वाचं म्हटलं तर मोजके तीन चार लोक पूर्ण देश चालवू शकते, अडाणी अंबानी सारखे लोक. आणि आपण आपण जनसामान्य फक्त एकच विचार करतो, त्याची जलन्सी करतो, त्याची जलन्सी करतो, पण देशाचा विचार कोण करतो? कोणी म्हणतो माझा भगवा मोठा, कोणी म्हणतो माझा हिरवा मोठा, कोणी म्हणतो माझा निळा मोठा, अदरमध्ये पांढरा जे असेल ते. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं आपण एकत्र राहिलो नाही. इथून पंचवीस ते तीस वर्षा अगोदर पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीचा जो काळ राहतो त्यावेळेस जो तिरंगा पाहायचो आपण, तर आपल्या अंगावरले काटे म्हणजे आपल्या अंगावरले काटे कसे उभे व्हायचे. पण आज ती पोझिशन राहिली नाही. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीचा इंटरेस्ट खूप कमी झालेला आहे आणि धर्मांचा इंटरेस्ट वाढलेला आहे. त्यामुळे आपण एकत्र नाही आहे. आणि देश कोणत्या मार्गावर चालला हे सगळ्या युवकांना माहीत आहे. युवकांनी या गोष्टीवर चांगला विचार करायला पाहिजे. ठीक आहे, विज्ञानाचा युग आहे, विज्ञानासाठीच आपण वाढणार आहे भविष्यात, विज्ञानाचीच क्वालिटी करणार आहे, तोही विषय नाही. पण सगळ्यात महत्त्वाचा विज्ञान सोडून आज कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला पर्यावरण वाचवणं खूप जरुरी झालेलं आहे. आज कुठेतरी पाच हजार एकर एवढा जंगल जर कापत असेल तर विचार करा, त्या पाच हजार एकरच्या ठिकाणावर आज पूर्ण एक वाळवंट झाला आहे. त्या पाच हजार एकरवर जर पूर्ण वाळवंट झालेला असेल तर तिथचा पशुपक्षी तर मेलाच, तो आपल्या माणसाला त्याची काही काळजी नाही आहे. पण तिथे त्या पाच हजार एकरवर टेम्परेचर काय प्रमाणात वाढेल आता?
खूपच मोठी शोकांतिका आहे भारतवासियांनो. कुठेतरी एकत्र या आणि कुठेतरी चांगले विचार करा आणि चांगले विचार शेअर करा, प्रॅक्टिकली करा आणि हे करणं जरुरी आहे. कशासाठी? आपल्या स्वतःसाठी, स्वार्थासाठी, आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी. आता वाटत नाही तुम्हाला, इथून पंधरा ते वीस वर्षानंतर तुम्हाला प्रॅक्टिकली याचं उदाहरण दिसणार आहे. आता खूप सारे लोक म्हणते पुढच्या वर्षी, मागच्या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी टेम्परेचर वाढलं, ह्या वर्षी जास्त टेम्परेचर, असंच होणार आहे. इथून मागील तीन चार वर्षापासून मी लोकांची चर्चा पाहत आहे तर टेम्परेचर वाढत आहे. मागं त्रेचाळीस होतं, आता ह्यावेळेस चौवेचाळीस पंचेचाळीसपर्यंत गेलं. याच्याही पड्याल इथून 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 सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीसपर्यंत टेम्परेचर असंच वाढत राहील आणि आपल्याला कोणीच पॉलिटिकल, कोणताच नेता, कोणताच पक्ष वाचवणार नाही. आज देश कोणत्या कंडिशनमध्ये आहे, बेरोजगारी, शिक्षित, सगळे मुद्दे तुम्हाला माहीत आहे, सांगण्याची गरज नाही आहे. पण पर्यावरण तरी वाचवा, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे हा. शेअर करा, सगळ्यांना शेअर करा मित्रांनो, आणि अशाच गोष्टीवर चिंतन करा.